तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हा जो क्वेश्चन पेपर आहे तो टी ई टी एक्झामचा क्वेश्चन पेपर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, टी ई टी क्वेश्चन पेपरमध्ये इयत्ता सहावीच्या पुस्तकामध्ये तीन ते चार प्रश्न विचारले जातात. तर बघा, हा जो प्रश्न आहे तो हडप्पा संस्कृतीवर विचारले गेलेला आहे आणि हा जो प्रश्न आहे तर इतिहासाचं सहावीच्या वर्गाचं जे सहा नंबरचा लेसन आहे जनपदे आणि महाजनपदे यावर हा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मी पुस्तक पण दाखवते. तर बघा, हे पुस्तक आहे इतिहास नागरिकशास्त्र इयत्ता सहावीचं आणि यामध्ये सहा नंबरचा जो लेसन आहे जनपदे आणि महाजनपदे. तर बघा, सोळा महाजनपदे इसवी सन पूर्व सहाव्या शतकामध्ये होऊन गेले. आता त्यामध्ये आपण थोडंसं रिव्हिजन करून घेणार आहोत, फास्ट रीडिंग घेणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पॉईंट दिला आहे जनपदे. तर या ठिकाणी जनपदे म्हणजे काय, तर या ठिकाणी दिलं आहे तुम्हाला साधारणपणे इसवी सन पूर्व एक हजार ते इसवी सन पूर्व सहाशे हा जो कालखंड, या कालखंडाला वैदिकोत्तर कालखंड मानला जातो. तर हे लक्षात ठेवायचं आहे, इसवी सन पूर्व एक हजार ते इसवी सन पूर्व सहाशे हा जो पिरियड होता त्या पिरियडला वैदिकोत्तर कालखंड मानला जातो आणि या काळात जनपदे अस्तित्वात आली आणि ही जनपदे म्हणजे छोटी छोटी राज्य होती. भारतातील उपखंडाच्या वायव्येला असलेल्या आजचा अफगाणिस्तानापासून तर पूर्वेला बिहार, बंगाल, ओडिसापर्यंत जो प्रदेश आणि दक्षिणेला महाराष्ट्रापर्यंत ही जनपदे पसरलेली होती. त्यानंतर बघा, आजच्या महाराष्ट्राचा काही भाग तेव्हा तेव्हाच्या आश्मक या जनपदाने व्यापलेला होता. म्हणजे आजचा जो महाराष्ट्र आहे त्याचा काही भाग जो आहे तो आश्मक या जनपदाने व्यापलेला होता. संस्कृत, पाली आणि अर्धमगाधी साहित्यात या जनपदाची नावे आढळतात. तर बघा, संस्कृत, पाली, अर्धमगाधी हे जे साहित्य होते तर या साहित्यामध्ये जनपदाची जी नावे आहेत ती आढळतात. त्यानंतर ग्रीक इतिहासकाराच्या लेखनातूनही त्यासंबंधीची माहिती मिळते. त्यातील काही जनपदामध्ये राजेशाही होती, काहीमध्ये मात्र गणराज्य होते. तर बघा, काहीमध्ये राज्यशासन पद्धत होती म्हणजे राजेशाही होती आणि काहीमध्ये गणराज्य पद्धत होती. तर या ठिकाणी दिलंय बघा, हे पण लक्षात ठेवायचं आहे, जे काही जनपद होती त्यामध्ये राजेशाही होती आणि काहीमध्ये गणराज्य होते. त्यानंतर जनपदामधील जो श्रेष्ठ होता, जनपदामधील जो श्रेष्ठ त्याला गणपरिषद असे म्हटलं जात असे आणि गणपरिषदेचे जे सदस्य एकत्रपणे चर्चा करून राज्यकारभारासंबंधीचे निर्णय घेत असत. अशा चर्चा जिथे होत त्या सभागृहाला संथागार असे म्हटलं जाई.
तर बघा परत एकदा, जनपदामध्ये जे ज्येष्ठ व्यक्तीची गणपरिषद असे. गणपरिषदेचे जे सदस्य एकत्रपणे चर्चा करून राज्यकारभारासंबंधीचे निर्णय घेत असत, अशा चर्चा जिथे होत त्या सभागृहाला संथागर असं म्हटलं जाईल. तर बघा, चर्चा ज्या ठिकाणी डिस्कशन केलं जायचं तर त्या ठिकाणाला संथागर असे म्हटले जाईल. गौतम बुद्ध शाक्य गणराज्यातले होते. तर बघा हे सुद्धा लक्षात ठेवायचे, भगवान गौतम बुद्ध शाक्य गणराज्यातील होते. त्यानंतर प्रत्येक जनपदाचे स्वतंत्र नाणीसुद्धा होती. म्हणजे प्रत्येक गणराज्याची काय होती, जनपदाची स्वतंत्र कॉइन्स वगैरे होते. त्यानंतर आता बघा महाजनपद या ठिकाणी दिलेले आहे. तर बघा मी तुम्हाला प्रश्नपत्रिका दाखवते. प्रश्नपत्रिकामध्ये या ठिकाणी दिलेले आहे बघा, कोसला, वत्स, अवंती, मगध. तर बघा कोसला, वत्स, अवंती, मगध. तर बघा तुम्हाला या ठिकाणी जे महाजनपद आहेत ते सुद्धा या ठिकाणी दिलेले आहे, कोसला, वत्स, अवंती आणि मगध. तर विद्यार्थी मित्रांनो ॲज it is हा प्रश्न आलेला आहे इथे. तर बघा कोसला, तर कोसल्याला जी मॅच करायची होती, पियर्स मॅच करायची होती, ती होती श्रीवस्ती. तर हे लक्षात ठेवायचं आहे. तर आपण याचं रीडिंग करून घेऊया. जे इम्पॉर्टंट पॉईंट असेल तर ती तुम्ही नोट डाऊन करून घ्यायचे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा फर्स्ट दिलेलं आहे या ठिकाणी कोसला म्हणजे काय, तर कोसला महाजनपदाचा विस्तार हिमालयाच्या पायथ्याशी नेपाळ आणि उत्तर प्रदेश या ठिकाणी झाला आहे. या राज्यातील श्रावस्ती, कुशावती आणि साकेत ही नगरे प्रसिद्ध होती. त्यानंतर श्रावस्ती ही कोसल महाजनपदाची राजधानी होती. गौतम बुद्ध श्रावस्तीमधील जेतवन हे प्रसिद्ध विहारात प्रदीर्घ काळ राहिले होते. त्यानंतर बघा पुढचा पॉईंट, कोसलाचा राजा प्रसेनजीत हा वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांच्या समकालीन होता. आणि पुढचा पॉईंट आहे कोसलेचे राज्य मगधामध्ये विलीन झाले. आता वत्स वत्स महाजनपद बघूया. तर बघा वत्स महाजनपदाचा विस्तार उत्तर प्रदेशातील प्रयाग म्हणजेच अलाहाबादच्या आसपासच्या प्रदेशात झाला आहे. वत्सचा वत्स महाजनपद जे आहे त्या वत्स महाजनपदाचा विस्तार जो आहे प्रयाग म्हणजेच अलाहाबादच्या आसपासच्या प्रदेशात झालेला आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट दिला आहे कोसम म्हणजेच प्राचीन काळाचे कौशंबी नगर होय. तर म्हणजे वत्स्य आणि कौशंबीची जोडी मॅच होते. तर बघा कोसम म्हणजेच प्राचीन काळचे कौशंबी नगर होय. हे एक महत्त्वाचे व्यापारी केंद्र होते. कौशंबीतील तीन अत्यंत श्रीमंत व्यापारातील गौतम बुद्ध आणि त्याचे अनुयायी यासाठी तीन विहारे बांधली होती. तर बघा जे व्यापारी होते खूप श्रीमंत, त्या व्यापाऱ्यांनी गौतम बुद्ध आणि त्यांचे जे अनुयायी होते त्यांच्यासाठी बुद्ध विहार बांधले होते. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे राजा उदयन हा गौतम बुद्धाचा समकालीन होता. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे राजा उदयनंतर उदयानंतर वत्स महाजनपदाचे स्वतंत्र अस्तित्व फार काळ टिकले नाही, ते अवंती महाजनपदाच्या राजाने जिंकून घेतले. आता पुढे बघा अवंती दिलेले आहे, तर अवंती महाजनपदाची माहिती बघूया. मध्य प्रदेशातील माळवा प्रदेशामध्ये अवंती हे प्राचीन महाजनपद होतं. उज्जैनी म्हणजेच उज्जैन हे नगर ही त्याची राजधानी होती. अवंतीची राजधानी उज्जैन म्हणजेच उजनी. उजनी हे एक महत्त्वाचं व्यापारी केंद्र होतं, हे सुद्धा लक्षात ठेवायचे. अवंतीचा राजा प्रद्योत हा वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचा समकालीन होता. तर बघा अवंतीचा राजा जो होता त्याचं नाव होतं प्रद्योत, हा वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचा समकालीन होता. अवंतीचा राजा नंदीवर्धन यांच्या कारकिर्दीत अवंती मगध साम्राज्यात विलीन झाली. तर हे लक्षात ठेवायचं आहे, अवंतीचा राजा नंदीवर्धन यांच्या कारकिर्दीमध्ये म्हणजे यांच्या पिरियडमध्ये अवंती हे जे महाजनपद होतं ते मगध राज्यामध्ये विलीन झालं. आणि पुढचं बघूया मगध राज्य म्हणजे मगध महाजनपद. तर बघा मगध हे महाजनपद बिहारमधील पटना, गया या शहराच्या आसपासचा जो प्रदेश आहे आणि बंगालचा काही भाग या प्रदेशात प्राचीन मगध महाजनपदे महाजनपद होते. राजगृह म्हणजेच राजगीर ही त्याची राजधानी होती. तर लक्षात ठेवायचे मगधची राजधानी राजगृह. तर महागोविंद या वस्तुविशारदाने तर वस्तुविशारदाने बिंबिसाराचा राजवाडा बांधला होता. तर हे पण लक्षात ठेवायचं आहे, महागोविंद हा वास्तुविशारदाने बिंबिसाराचा राजवाडा बांधला होता. जीवक हा प्रसिद्ध वैद्य होता आणि तो बिंबिसाराच्या कोर्टामध्ये म्हणजेच दरबारात काम करत होता. तर हे पण लक्षात ठेवायचं आहे, मगधमध्ये जीवक हा प्रसिद्ध वैद्य होता आणि तो बिंबिसाराच्या कोर्टामध्ये म्हणजेच दरबारामध्ये काम करत होता. त्यानंतर पुढचं दिलं आहे बिंबिसाराने गौतम बुद्धाचे शिष्य पत्करले. तर बघा शिष्यत्व पत्करले, बिंबिसाराने सुद्धा गौतम बुद्धाचे शिष्यत्व पत्करले. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण जे सोळा महाजनपद आहेत त्यांची इन्फॉर्मेशन बघितली आणि त्यामध्ये कोसला, वत्स, त्यानंतर अवंती आणि मगधा याची इन्फॉर्मेशन बघितली. आणि.